नमस्कार मित्रांनो, मायणीचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये काटाकीर अशा लढती आज बघायला मिळाल्या. कधी कोण गटाला गेला, सेमीला हरला आणि फायनलमध्ये कोणी एक नंबर केला. चला बघूया. मायणीचं असं भव्य दिव्य असं मोठं ओपनचं मैदान भरलं होतं आणि त्या मैदानामध्ये आज फायनलचा फेरा झाला आणि त्या फायनलच्या फेऱ्यामध्ये कोणकोणते बैल 1 ते 7 गाड्या पळाल्या आणि त्या 7 गाड्यामध्ये कोणत्या बैलाला कितवा नंबर मिळाला, चला बघूया. आजच्या मैदानामध्ये मायणीकरांच्या 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी, सामना निकाल झालेला होता सेमी क्रमांक 6ला आणि त्या गाडीत 2 तासा नंबरनं पाळली होती ओम्या आणि शंभू आणि भवानी आणि हरण्या भुईंजकरांचा. या गाडीच्या मध्ये संगनमत झालं होतं आणि त्या संगनमत झालं आणि त्यांच्यातली दोन्हीतली एक गाडी पाळली होती आणि नक्कीच ही होती आजच्या मैदानामध्ये मायणीकरांच्या 7 नंबरचे मानकरी. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये मायणीकरांच्या 6 नंबरचा मान पटकवलेला आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी. या बैलगाडा शर्यती क्षेत्रामध्ये छत्रपती संभाजीनगरवरून हा बैल आलेला आहे, हा देवाभाई. आणि नक्कीच या बैलानं दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला की त्या बैलाचा काय पळ आहे. कोणत्याही खांदी झुपा, तो पळण्यासाठी सज्जच असतो आणि नक्कीच आज या बैलानं करामत केली आणि नक्कीच खूप छान गाडी पळाली आणि नक्कीच शेजारी चांगलं मोठं आव्हान होतं त्या गाडीचं, परंतु बघितलं देवाभाई आणि त्याच्यासोबत पळाला हरण्या. हरण्या जो आहे तो वडगाव हवेली या या ठिकाणीचा आहे आणि नक्कीच सुंदर अशी गाडी पळाली. गट सुट्टा होता, सेमीला चांगली काटाकीर अशी लढत झाली, परंतु निकाल जो आहे आज फायनलला क्रमांक 6 मिळवलेला आहे देवाभाई आणि हरण्यानं. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला, कारण की त्या गाडीनं आज चांगल्या लढती दिल्या, चांगल्या टॉपचे रती महारथी त्या गाडीने सेमीला हरवले आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मायणी मैदानामध्ये सेमी क्रमांक 5चा निकाल घेतोय. 5 मध्ये सुंदर अशी लढत झाली. या लढतीचा निकाल जो आहे तो या तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी बादल आणि पाखऱ्या या जोडीनं आजच्या मैदानामध्ये 5वा क्रमांक पटकवला, कारण की या गाडीने आज बकासूरचा पराभव केला होता. असा हा संग्राम बादल ग्रुप सासवडकरां पुणेकरांचा बादल आणि त्याच्यासोबत पळाला होता दहिगावकरांचा पाखऱ्या. हे होते आजच्या मैदानामधील 5 क्रमांकाचे मानकरी, कारण की बकासूरला हरवणे एवढं साधं सोपी गोष्ट नाहीये, परंतु या गाडीनं केला इतिहास केला, करावा म्हणा केला असं म्हणावं लागेल, कारण की बकासूरला जो बैल हरवतो ना तो इतिहास करतोच आणि इतिहासामध्ये नोंद होतेच. नक्कीच या बैलांची चर्चा होईल संबंध महाराष्ट्रामध्ये, कारण की आज जरी बकासूर हरला असेल तरी उद्या बकासूर गुलालात आहे. असा हा बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर आहे. एका पराभवाने आम्ही संपत नाही आणि संपणारही नाही. आम्ही आहे बकासूर फॅन आहे कायम कट्टर. आणि नक्कीच बघूया, हे होते आजच्या मैदानामध्ये 5 क्रमांकाचे मानकरी बादल आणि पाखऱ्या.
आजच्या मैदानामध्ये फायनलमध्ये 4 क्रमांक पटकावलेली जोडी आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शंभू आणि शंकर ही जोडी पळाली होती. पुसेगावकरांचा गावचा साज पळाला होता आणि काय या गाडीनं डोळ्याचं पारणं फेडलं होतं. काय गाडी पळाली वे, कारण की संबंध महाराष्ट्राचं लक्ष जे आहे ते आज लागलेलं होतं. कारण की तुम्ही बघितलं या गाडीने आजच्या शंभू आणि शंकरने कमालीचं स्पीड दाखवलं होतं शंभू आणि शंकरनं. आणि नक्कीच जो शंभू जो आहे हा आम्रपाली बाळासाहेब शिंदे यांचा बैल आहे आणि जो शंकर नावाचा बैल जो आहे तो कीर्ती किशोर तोडकर यांच्या नावाने आहे. आणि या गाडीनं सेमीमध्ये बरं का मोठी जोडी पेडगावची हिंद केसरीची जोडी जी आहे ती हरण्या आणि शिरसवडीकरांची रायफल या जोडीचा पराभव केला होता आणि दाखवून दिलं होतं की हे सुद्धा आज लढण्यासाठीच आलेत. हे होते आजच्या मैदानामध्ये चौथे क्रमांक. आजच्या मैदानामध्ये 3 क्रमांकाचा मान पटकवलेली जोडी आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पुष्पा आणि संग्राम निमसोड मायणीकरांची ही जोडी आहे आणि नक्कीच सुंदर अशी गाडी ही आज 3 क्रमांकाचे मानकरी ठरली. आजच्या मैदानामध्ये 2 आणि 1 मध्ये अटीतटीची लढत नाही म्हणावी लागेल, कारण की तुम्ही बघितलं सेमीमध्ये चांगला तोंडाला निकाल घेतला असा हा मथुरा फार्म चिंचाळेकरांच्या अर्जुन आज आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला हरण्या अंबरनाथकरांचा, हे होते आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानामध्ये 1 नंबर श्रीनाथ केसरीचा 1 नंबरचा मानकरी असलेला असा हा लखन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला स्वर्गीय पंढरी शेठ फडके. या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आणि त्यांनी या बैलगाडा क्षेत्रासाठी खूप असं योगदान दिलंय आणि नक्कीच ते जर असते तर आज खूप मजा आली असते, कारण की त्यांचा बैल आज 1 नंबर केला आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सर्जा दादाला आणि नक्कीच खूप खूप शुभेच्छा आज सर्जाला. बकासूर सोबत जो पळाला होता श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये असा हा सर्जा दादा, खूप साऱ्या शुभेच्छा आज लखन आणि सर्जा दादा हे आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी झालेले आहेत. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.